नमस्कार, मी कुमारी श्रद्धा गजानन बादडे, इयत्ता दहावी, स्वामी विवेकानंद विद्यालयाची विद्यार्थिनी, राहणार नानसी पुनर्वसन, तालुका मंठा, जिल्हा Jalna. आजच्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे भारतीय संविधान, मूलभूत हक्कासोबतच कर्तव्याची जबाबदारी. सर्वप्रथम विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना मी त्रिवार अभिवादन करते व मी माझ्या विषयाकडे वळते. सर्वप्रथम विषयाकडे वळते. होय, मला अभिमान आहे की मी भारतीय आहे. होय, मला अभिमान आहे की मी भारतीय आहे. या भारत देशाच्या संविधानाने मला स्वातंत्र्य दिलं आहे. माझं स्त्रीत्व, माझं बालपण, माझ्या वृद्धकाळात देखील सुरक्षितेची जबाबदारी घेतली आहे. म्हणून मी भाग्यवान आहे की माझा जन्म ह्या भारत देशामध्ये झाला आहे. आपण सर्वजण खूप भाग्यशाली आहोत की आपला जन्म ह्या भारतभूमीत झाला आहे. विषयाच्या सखोलात जाण्याआधी सर्वप्रथम भारतीय संविधान म्हणजे काय हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे असे मला वाटते. भारताचे सं-, भारतीय संविधान म्हणजे काय? या देशामध्ये चालावे कसे, बोलावे कसे, लिहावे कसे, वागावे कसे, जगावे कसे, मरावे कसे, या पलीकडेच काय तर पुरावेही कसे, याचा देखील कायदा तयार झालेला आहे आणि ह्या कायद्यावरच संपूर्ण भारत देश चालतोय. यालाच भारतीय संविधान असे म्हणतात. भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये समाविष्ट आहे की स्वतंत्रता, समता, बंधुता, एकता, न्याय, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, लोकशाही, गणराज्य प्रस्थापित करायचं आहे. हा संविधानाचा निश्चय व निर्धार नागरिकांनी कर्तव्य पार पाडल्याशिवाय पूर्णत्वास येऊ शकणार नाही. आपण पाहिले भारतीय संविधान म्हणजे काय. आता आपण पाहूया मूलभूत हक्क म्हणजे काय. हक्क हे मानवाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि आपल्याला संविधानाने काही हक्क व अधिकार दिलेले आहेत. आपल्याला जन्मतःच काही अधिकार मिळतात, जसे की जिवंत राहण्याचा, जगण्याचा, परंतु यासोबतच भारतीय संविधानाने सहा मूलभूत हक्क दिलेला आहेत. त्यामधील सर्वात पहिला हक्क म्हणजे चौदावी कलम तथ्य, म्हणजेच राईट्स ऑफ इक्वॅलिटी, म्हणजे समानतेचा अधिकार. समानतेचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला आहे. आपल्या ह्या देशामध्ये कोणत्याही राज्यामध्ये एखादा व्यक्ती म्हणजे समानता, समान संरक्षण नाकारणार नाही अशी नोंद त्या चौदाव्या कलमेत केलेला आहे. तसेच या कलमेमध्ये असंही सांगितलं आहे की धर्म, धर्मभेद, जातभेद, वंशभेद, वर्णभेद, लिंगभेद असे कोणतेही भेदभाव केला जाणार नाही. सर्वांना स्वतःची प्रगती करण्यासाठी समान संधी दिली जाईल. मग आपलंही कर्तव्य आहे की आपल्याला भारतीय संविधानाने इतकी संधी चांगली दिली आहे, मग त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे व आपलीही प्रगती केली पाहिजे आणि आपल्या भारत देशाचीही प्रगती केली पाहिजे. आज मी तुमच्यासमोर माझे मत जे प्रखरपणे मांडत आहे, स्पष्टपणे मांडत आहे, याच कारण एकच आहे की मला स्वातंत्र्य मिळालं आहे. ते स्वातंत्र्य मला भारतीय संविधानाने दिलं आहे आणि ते स्वातंत्र्य कलम एकोणीस ते बावीस मध्ये मला मिळालं आहे. कलम एकोणीस ते बावीस मध्ये rights to म्हणजे स्वातंत्र्याचा अधिकार. आपल्याला भारतीय संविधानाने स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. आपण स्वतंत्र भारत स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. आपल्याला आपले स्व मत स्पष्टपणे मांडण्याचा अधिकार आहे. आपण भाषणाद्वारे, अभिव्यक्तीद्वारे आपले मत स्पष्टपणे मांडू शकतो. आपले कर्तव्य, जबाबदाऱ्या काय आहेत? मग स्वातंत्र्य दिला आहे ना, मग आपली जबाबदारी आहे की जेव्हा मतदान होतं तेव्हा कोणत्याही व्यक्तीचा विचार न करता, कोणाच्याही दबावाखाली न येता स्वतःचा विचार करायचा. स्वतःचे मन काय म्हणते, कोणाला मत द्यायचं, योग्य उमेदवारालाच मत द्या. आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. मग आपण स्वमताने मतदान करा व योग्य उमेदवारासच मत द्या. असं म्हणतात की बापाने मुलाला शिकवलं नाही तर तो तेवढाच पापाचा भागीदार झाला. पण मी तेवढाच पापाचा भागीदार झाला. परंतु मला असं वाटतंय की जसे जन्म देणे कर्तव्य, तसेच शिक्षण देणे हे अगत्यच आहे. म्हणजे एखादा मुलगा आहे सहा ते चौदा वयोगटातील, आपल्या भारतीय संविधानाने आपल्या एक कलम एकवीस मध्ये ही हा अधिकार दिला आहे, राईट्स टू एज्युकेशनल म्हणजे शिक्षणाचा अधिकार. गट सहा ते चौदा हा वयोगट मुलांचा शिक्षणाचा असतो. प्राथमिक शिक्षण भारतीय संविधानाने उपलब्ध करून दिलं आहे. मग आपल्या पालकाची, नागरिकांची जबाबदारी आहे की आपण आपल्याला भारतीय संविधानाने ही संधी उपलब्ध करून दिली आहे, मग ते आपण संधी स्वीकारली पाहिजे. आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला उपल आपल्या पाल्याला प्राथमिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. त्यापुढे कलम तेवीस आणि चोवीस म्हणजेच rights to religion. Rights to religion म्हणजे शोषणाविरुद्ध अधिकार. शोषणाविरुद्ध अधिकार म्हणजे कलम तेवीस मध्ये कलम तेवीस म्हणजे वाहन प्रतिबंधन. एखाद्या सक्तीचा गुन्हा होत असेल, कुठे काही घडत असेल तर मग आपली पण जबाबदारी आहे. भारतीय संविधानाने आपल्याला कलम तेवीस निर्माण केली आहे, मग आपण कलम तेवीस तिथे लावू शकतो. तसेच त्यापुढील कलम चोवीस, कलम चोवीस मध्ये एखाद्या मुलावर जर अत्याचार, अन्याय होत असेल, त्याला एखाद्या जागी कामाला ने नेला असेल किंवा त्याच्याकडून काही एखाद्या कारखान्यामध्ये, हॉटेलमध्ये काम करून घेतलं असेल तर तो एक कायद्याने गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यावर भारतीय संविधानाने एक कायदा बनवलेला आहे, तो म्हणजे चोवीस कलम. मग आपलं पण अधिक आपलं पण कर्तव्य आहे, आपली ही जबाबदारी आहे की असा गुन्हा कुठं घडत असेल तर लवकरात लवकर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो कंप्लेन करायची. मग पुढील कलम म्हणजेच पंचवीस ते सव्वीस, राईट अगेन्स्ट एक्सप्लोशन म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य. आपल्याला भारतीय संविधानाने धार्मिक स्वातंत्र्य पण दिलं आहे. आपल्याला आपला धर्म सोडून एखादा दुसरा धर्म आवडत असेल, दुसऱ्या धर्माची पूजा पाठ करावा वाटत असेल तर आपण ते करू शकतो. आपण दुसऱ्या धर्म, आपला जरीही भारत देश धर्मनिरपेक्ष असला तरी पण आपल्या मनाने, सतसत बुद्धीने आपण दुसऱ्या धर्माची पण पूजा करू शकतो, दुसऱ्या धर्माची पण आराधना करू शकतो. मग आपलंही कर्तव्य आहे, आपली ही जबाबदारी आहे की भारतीय संविधानाने आपल्याला धर्माचं देखील स्वातंत्र्य दिले आहे. मग धर्म, जात, भेद, लिंग यामध्ये का अडकायचं, याच्या बाहेर पडायचं. आपण स्वतंत्र आहोत, आपल्याला सगळे अधिकार दिले आहेत, मग यामध्ये अडकून नाही राहायचं. एकच एकच धर्म ठेवायचा, तो म्हणजेच मानवता धर्म, आणि त्या मानवता धर्मानेच वाटचाल करायची.
व स्वतःचीही प्रगती करायची व आपल्या भारत देशाचीही प्रगती करायची. यासोबतच बत्तीस कलम वरील मी तुम्हाला जे कायदे सांगितले त्या कायद्याचं एकाही उल्लंघन होत असेल तर तुम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागू शकता. बत्तीस कलम म्हणजेच राईट्स टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज, म्हणजेच एखादी जर उल्लंघन होत असेल तर सर्वोच्च न्यायालयाकडे तुम्ही न्याय मागू शकता. सर्वोच्च न्यायालय तुम्हाला कधीच नाकारणार नाही, तुम्हाला न्याय लवकरात लवकर मिळेल. साठ देशांचा अभ्यास, राज्यघटनेचा अभ्यास करून सर्वोत्तम संविधान देणारे भारतरत्न, ज्यांचा संविधानामध्ये सिंहाचाच वाटा म्हणावे लागेल असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना मी पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करते व ज्या मातेमुळे, ज्या माऊलीमुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे ती माता, ती माऊली म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाही मी त्रिवार अभिवादन करते व जाता जाता एवढंच म्हणते, सूर्यासमानही काय ग व्यवस्था, सूर्यासमानही काय ग व्यवस्था, अंधाराल्या जगालाही न्याय समान करते, अंधाराल्या जगालाही न्याय समान करते, तुझी न माझी रक्षा संविधान करते, तुझी न माझी रक्षा संविधान करते. एवढे बोलून मी माझ्या वाणीस पूर्ण विराम देते. जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.